या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
माजी नगरसेवक अविनाश पाटील आणि त्यांच्या मित्रपरिवाराच्या वतीनं दिवाळी फराळ आणि स्नेहमिलन आयोजित कार्यक्रमामध्ये आमदार विजय देशमुख यांनी सहभाग घेतला. या प्रसंगी जगदीश पाटील, परिवहन समितीचे माजी सभापती महादेव पाटील, माजी नगरसेवक संजय कोळी, माजी नगरसेवक अविनाश पाटील, माजी नगरसेवक नारायण बनसोडे, माजी नगरसेवक चंद्रकांत रमण शेट्टी, शिवलिंग शाबादे, ज्ञानेश्वर कारभारी, राजकुमार पाटील, राजशेखर पाटील, अनिल पाटील, चंद्रकांत पाटील, अजित गादेकर, बंडप्पा इंडे, अशोक खानापुरे, पंचप्पा मेणसे, बाबूराव नरुणे, महांता अभंग सर, चौगुले सर, आदलिंगे सर, अशोक बुरांडे, शैलेश हत्तरगी, उमेश उबाळे, सतीश अक्कलकोटे, रेवणसिद्ध यलशेट्टी यांसह समर्थ ज्येष्ठ नागरिक संघटनेचे सर्व सदस्य आणि समस्त शेळगी ग्रामस्थांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्वांनी एकमेकांना दिवाळीच्या शुभेच्छा देत फराळाचा आस्वाद घेतला आणि अनेक विषयांवर यावेळी संवाद साधण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.